जालना शहरातील गांधी चमन येथे ब्राह्मण समाजाचे नेते दीपक रणनवरे आजपासून उपोषणाला बसत आहेत. आपण त्यांना विचारून घेऊ की त्यांचा काय कसा कसा कार्यक्रम असणार आहे.
बोला ना ताई.
तुमचा कसा कसा कार्यक्रम असणार आहे?
आज या ठिकाणी समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं मी स्वतः दीपक रणनवरे आमरण उपोषणाला बसणार आहे.
फोन अच्छा श्रीकांत का? ए श्रीकांत, दीपक दादाच्या बहिणीचा फोन येतोय तुला, उचल ना.
आजपासून या ठिकाणी आपण सगळ्या महापुरुषांना अभिवादन करून या ठिकाणी आम्ही परत बसणार आहोत.
सांगितलंय त्याला, त्याच्या याच्यावर कर.
मागील अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी या ठिकाणी आम्ही बसलो होतो. त्यावेळेस आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री अतुलजी सावे साहेब यांनी लेखी आश्वासन दिलं.
आला ना? आला आला म्हणे.
तर चौदा डिसेंबर रोजी माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब व सर्व खात्याचे संबंधित सचिव यांनी ब्राह्मण समाजाचं जे काही आर्थिक विकास महामंडळ आहे, उच्च शिक्षण मोफत आहे व विविध मागण्या ज्या ब्राह्मण समाजाच्या आहेत त्या देऊ केल्या.
ऐक ना, ऐक ना ताई, त्याला त्याच्याशी बोल ना, मी त्याला फोन करायला सांग. मी ऐक ना, मी माझं झालं की जाता जाता तुला.
परंतु अद्यापही या मागण्या पूर्ण झालेल्या नसल्या कारणानं पुन्हा एकदा या सरकारच्या निष्क्रियतेमुळं, हे सरकार ब्राह्मण समाजावर नाराज असल्यामुळं पुन्हा एकदा मला उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे.
आपलं म्हणणं आहे की समाज नाराज आहे. समाज नाराज आहे याचा परिणाम विधानसभे लोकसभेच्या निवडणुकीत दिसला होता. आता विधानसभेच्या निवडणुकीतही तो दिसणार का?
खरं म्हणजे राजकारण किंवा निवडणूक हा आमचा विषय नाही आहे, पण आज जर जे एवढं मोठं सरकार आहे, सरकारनं जर ब्राह्मण समाजाला धोका दिला तर ब्राह्मण समाज या सरकारला धोका देण्याच्या पवित्र्यात आहे हे नाकारता येणार नाही.
सरकारने ब्राह्मण समाजाच्या मागण्यांकडे गंभीरतेने बघावं असा, अन्यथा अजून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील दीपक रणनवरे यांनी दिला आहे. अमित कुलकर्णी, जालना.